सध्या सर्वत्र गणेशोत्सवामुळे मंगलमय वातावरण झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक कलाकारांच्या घरीही गणरायाची भक्तिभावे सेवा केलेली पाहायला मिळाली. अशातच बांदेकर कुटुंब यंदाच्या गणेशोत्सवात अधिक चर्चेत असलेलं पाहायला मिळालं. बांदेकरांच्या घरी बाप्पाची खासियत म्हणजे त्यांच्या बाप्पासमोर केली जाणारी आरती. याचा सुंदर असा व्हिडिओ आदेश बांदेकर यांनी सोशल मीडियावर शेअर केला. शिवाय संपूर्ण कुटुंब एकत्र येत धमाल मस्ती करतानाचेही फोटो पाहायला मिळाले. अशातच आदेश बांदेकर यांनी शेअर केलेल्या एका व्हिडिओची सध्या चर्चा रंगली आहे. हा व्हिडिओ गणपतीची आरती करतानाचा आहे. यावेळी संपूर्ण बांदेकर कुटुंब या आरतीत सहभागी होत तल्लीन झालेला पाहायला मिळालं. या व्हिडिओमध्ये बांदेकर कुटुंबात अभिनेत्री पूजा बिरारीही दिसते. काही दिवसांपासून आदेश व सुचित्रा यांचा मुलगा सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी यांच्या रिलेशनच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र त्यांच्या या नात्याबद्दल अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पण या चर्चा खऱ्या आहेत की नाही हा प्रश्न पडला असतानाच पूजा बांदेकरांच्या घरी गणेशोत्सवाला उपस्थित होती. त्यामुळे अर्थात ही केवळ चर्चा नसून ही सत्य बाजू असल्याचं समोर आलं. आदेश यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये आरतीच्या वेळी सुचित्रा यांच्याबरोबर पाठीमागे पूजा उभी आहे. बांदेकरांच्या घरात होणारी आरती पाहून ती काहीशी थक्क झाली, मात्र तिच्या चेहऱ्यावर आनंदही दिसला. ती सुद्धा या सोहळ्यात उत्साहाने सहभागी झाली असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. तसेच आता पूजा व सोहम यांच्या रिलेशनची बातमी केव्हा देणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.